नमस्कार मित्रांनो, मी स्वरूप मुजमुले, Online Digital Teaching मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत PAN Card कसे बनवायचे. सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या क्रोमवर यायचं आहे. क्रोमवर आल्यानंतर पॅन कार्ड अप्लाय टाकायचं आहे. पॅन कार्ड अप्लाय टाकल्यानंतर ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन दिसणार, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर आपल्याला असा एक इंटरफेस येईल, त्यामध्ये अप्लाय ऑनलाईन करून इंडिव्हिज्युअल पॅन कार्ड घेणं आहे. तर मी पूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला इन्स्टंट पॅन कार्ड जर काढायचे असेल तर तुम्हाला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे हे खूप गरजेचं आहे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला इन्स्टंट पॅन काढता येणार नाही. जर तुम्हाला इन्स्टंट पॅन काढायचे नसेल तर त्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचं ऑप्शन दिलेलं आहे. मी सध्या तर फक्त इथे इन्स्टंट पॅनचा व्हिडिओ बनवलेला आहे. डॉक्युमेंट अपलोड कोण्या पद्धतीने करायचा हे आपण दुसऱ्या पार्टमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओ बघा आणि फॉर्म फिलअप कसा करायचा आहे हे पूर्ण स्टेप बाय स्टेप बघा, कारण तुमची जर थोडीफार मिस्टेक झाली तर तुम्हाला पॅन करेक्शनला टाकावं लागेल आणि परत आपल्याला चलन करावं लागेल त्याला. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि इथपर्यंत आलेच आहात तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ऑनलाईन पेमेंट करायची आणि ऑनलाईन पेमेंट झाल्यानंतर आधार नंबर टाकून आपल्याला एक OTP घ्यायचा आहे. OTP submit झाला की आपल्याला एक PDF येईल. PDF आली की त्यानंतर आपल्याला 2 तासानंतर पॅन कार्ड आपले अपलोड होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण हा पॅन कार्डचा फॉर्म फिलअप केला आहे. जेवढा शेअर करणं होईल तेवढा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.